नमस्कार, Shiva News Channel मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणीतील जनावर बाजार पुन्हा सुरू करण्याची मागणी शेतकरी, वाहनचालक व हॉटेलधारकांची मागणी. गेले कित्येक दिवसापासून जनावरांचा बाजारपेठ बंद आहे. त्यामुळे व्यापारी, शेतकरी, टेम्पोचालक व हॉटेल व्यावसायिक तसेच बैठे व्यापारी यांचा उदरनिर्वाह चालवणे फार कष्टाचे झाले आहे. गेले कित्येक वर्षापासून जनावरांची व्यापार करणारे व्यापारी व टेम्पोचालक तसेच बैठे व्यापारी, हॉटेलधारक ते काम करीत असून सध्या बाजार बंद झाल्यामुळे सर्वजण मिळून पुन्हा लवकर बाजार सुरू करण्याची मागणी करीत आहेत. सरकार व पोलीस प्रशासन यांच्या नियमांचे पालन करून हा जनावरांचा बाजार व्यापार करणार असल्याचे सांगितले आहेत. याबद्दलची सर्वांनी आपली मागणीची प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. या सर्वाचे कार्यक्रमाचे नियोजक जगदीश हेगडे निपाणी यांनी केले आहेत. या कार्यक्रमाच्या वेळी आज आम्ही निपाणीतील जनावर बाजारामध्ये या ठिकाणी आलेले आहे आणि या ठिकाणी काही शेतकरी आपले जनावरे विक्रीसाठी आलेले आहेत, पण त्यांनी जनावर विक्रीसाठी आलेले आहेत, पण जनावरं का विकायला नाहीत हे त्यांच्याकडूनच आम्ही जाणून घेऊया. आज या ठिकाणी जनावरांच्या बाजारामध्ये एक शेतकरी आलेले आहेत. मामा, तुमचं नाव काय?
आनंदा तिराळे.
बरं, तुम्ही इथं बाजारात कशासाठी आलता मामा?
म्हैस विकायला आलोय.
बरं, मग काय विकायला नाही, काय झाले, कशासाठी?
बाजारात इथं जनावर धरत्यात, जनावर कोण घेणार. माझी घराची परिस्थिती बिकट आहे, मला आजारीपणा आहे, म्हैस विकून माझ्या दवाखान्यातलं बिल भागवायचं आहे. म्हैस इथं कोण घेणार, ही ढोरा वाटत जनावर अडवत्यात म्हणून कोण व्यापारी कोण घेणार. मग आता काय करायचं मी?
बजरंग दलवाले अडवत्यात.
म्हणजे बाजार बंद असल्यामुळे तुमचं जनावर विकली जात नाही.
झाली नाही.
मग त्यासाठी मग तुम्ही काय जनावरांचं बाजार चालू करायला पाहिजे असं म्हणता काय तुम्ही?
जनावरांचा बाजार चालू केला तर ती आमची काहीतरी उलटापालट होणार हो. नाहीतर मग कशी होणार?
बर, हां, मग तुम्ही आता येताना कशाने आला? तुम्ही आता चालवत आणला का कसं?
800-900 रुपये भाडं घालून मी इथं पण आलोय. आता इथं कोण जनावर घेणार, कोण बाजार बंद आहे म्हणालेलं. लोक वाटण जनावर घेतले की त्या लोकांची जनावर आडवा आलेल्या, जो जनावर काढून घेतात, मारत्यात, पोलीस स्टेशनला किशी घालतात. मग ही जनावर घेण्यात आम्ही शेतकऱ्यांनी आता कुठं जायचं, काय करायचं?
बरं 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 बघूया याबद्दल आता माहिती आपण तुमची पोहोचूया, प्रशासन अधिकारीपर्यंत पोहोचूया आणि जनावर बाजार सुरू होतोय काय बघूया यासाठी. धन्यवाद.
करा आमच्यासाठी, शेतकऱ्यांच्यासाठी करा बरं.
बरं बरं, धन्यवाद. आता या ठिकाणी पुन्हा एकदा आम्ही टेम्पो चालकांच्याकडे इथं आलेले आहे. जनावर बाजार निपाणीमध्ये या ठिकाणी काही टेम्पो चालक आहेत, त्यांनी छोटे छोटे जे आपले ते जनावर वगैरे घेऊन जाण्यासाठी या ठिकाणी टेम्पो चालक आलेले आहेत. आम्ही त्यांच्याकडून प्रतिक्रिया घेऊया. दादा, तुमचं नाव काय?
माझं सूरज खेत्रे.
बरं, तुम्ही काय करता तुम्ही?
मी भाडी मारतोय, जनावरची वाहतूक करतोय.
बरं.
तर आता गेले एक महिना झालं, जसं हे संप चालू आहे तसं आमचा देखील उदरनिर्वाह पूर्ण थांबलेला आहे आणि ह्याच धंद्यावरती आम्ही जे काही भाडे मिळते त्याच्यावर आमचं पोट पाणी चालतं आहे, लोकांचं देणं घेणं चालतं आहे आणि तसंच जे देणं घेणं आहे सगळ्याच गोष्टी आमच्या थांबल्यात. आमचं पोटा पाण्याचा आमचा प्रश्न झालेला आहे, पण झालेला आहे आणि ह्या सर्व परिस्थितीमध्ये आमची फार अडचण होत आहे आणि आर्थिकरित्या फार ढासळलेलं आहे. लोकांचं देणं घेणं, कर्ज वगैरे या सगळ्या गोष्टी थांबलेल्या आहेत.
हां, म्हणजे महिन्याला बँकेचा हप्ता वगैरे तुमचा आहे काय तसं?
होय होय, कर्ज काढून आम्ही गाडी घेतलेली आहे.
हां.
तर ते सगळं हप्ता तटलेला आहे सगळं.
हां.
तर ह्या सगळ्या गोष्टीमुळे आमची फार कोंडमारी होत आहे, आर्थिकरित्या आम्ही ढासळत आहे. तर ह्या सर्व गोष्टीतून आम्हाला बाहेर पडावं, आम्हाला आर्थिक बळ मिळावं यासाठी सरकारनं आम्हाला सहाय्याने मदत करावं आणि हे जे काय अडथळा, जे काय थांबलेल्या गोष्टी आहेत चालू व्हावे.
थांबलेली चालू व्हावी.
हां, म्हणजे जनावर बाजार बंद आहे ते चालू व्हावं आणि तुमचा आणि परत टेम्पोचा व्यवसाय चालू राहावा
आणि आमची आडवाडवी वाटायला थांबावी.
बरं, आता हे एक आणखी एक प्रश्न म्हणजे आता ह्यामध्ये विषय ऐकायला मिळाले की तुम्ही गो वाहतूक करता म्हणून सांगितलं, मग तसं तुम्ही ते नियमाचं पालन करून तुम्ही सगळं टेम्पो चालक तुम्ही साथ देणार काय आणि बरोबर तुम्ही करणार काय?
हो.
नियमाचं पालन करूनच करणार आम्ही.
आम्ही जे काही नियम आहे ना ते नियमाच्या विरोधात एकही गोष्ट करणार नाही आणि करत पण नाही सर.
बरं.
आणि आम्ही जे काही म्हशी वगैरे दुधाच्या असतात तेच आम्ही ते नेतोय आणतोय, अशा गोष्टी करतोय. परंतु त्या गोष्टीसाठी पण आम्हाला अडचण येते व गाडी वगैरे अडवणं, विचारपूस करणं आणि मारहाण करणं अशा गोष्टी होतात.
मारहाण करणं. बंद पडले म्हणून.
जेव्हा गाडी अडवली जाते तेव्हा जे काही नियम आहे त्या नियमानुसार तुम्ही आमची विचारपूस करा. जे काय गाड्या काय माल आहे ते तुम्ही पोलिसांच्याद्वारे आमची चौकशी होऊ द्या आणि आम्ही सहकार्य करतो. आणि तिथं अडवून आम्हाला मारहाण करणं किंवा गाडीचं नुकसान करणं अशा जर गोष्टी केल्या तर आम्ही पण हातच्या पोटावरच आहे.
गाडी फोडाफोडी करणे.
हां, म्हणजे तुमचं वाट नियमाचं तुम्ही काय असेल ते तुम्ही करतो, पण तुम्ही असं आडवा आडवी करून तुम्ही फोडाफोडी म्हणा किंवा पैसे काढून घेणं असलं करू नये असं म्हणणं तुमचं आहे.
करून हा.
हो सर.
पोलिसांनीच गाडी अडवावी, इतर कोणी येऊन गाडी अडवू नये.
पोलिसांनीच गाडी अडवावी.
आणि आम्ही पूर्ण प्रतिसाद देतो. आमच्याकडनं जर काही असं झालं तर ती चौकशी करून देतो आमची, आम्ही त्यासाठी प्रतिसाद देणार सर.
बरं बरं, thank you, आभार आहे. आता या ठिकाणी निपाणीतील जनावर बाजारामध्ये काही व्यापारी लोकंसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आणि दादा, तुमचं नाव काय?
माझं विजय वादंडे.
बरं, तुम्ही काय करता?
व्यापार.
कशाचा?
भाकड जनावरांचा.
बरं, मग आता हे बाजारामध्ये बंद केलेलं आहे, मग त्यामुळे तुम्ही बाजारामध्ये कोणत्या प्रकारचे जनावर आणता तुम्ही?
भाकड जनावर जी निरोपी आहेत ती जनावर.
बरं.
शेतकऱ्याची जनावर आम्ही घेऊन विकतोय.
हां.
शेतकऱ्यांनी दिलेले आम्हाला.
हां.
त्याच्यात शेतकरी आणि चार पैसे दुसरं जनावर घेऊ शकतो त्याच्यामध्ये.
बरं, मग आता ते सध्या आता गाई वगैरे आणतात म्हणतात, मग ते तुम्ही काय आणत नाही काय? तसलं काय नसतंय ना तुमच्यात काय?
जे शेतकऱ्याचा भाकड माला जो शेतकरी निरोपी आहे तोच माल आमच्यापर्यंत येतो इथंपर्यंत.
हां, म्हणजे गाई वगैरे तसलं काही तुम्ही आणत नाही?
नाही नाही, काय पाय मोडल्यावर, शिंग मोडल्यावर किंवा शेतकऱ्याला ज्याचा उपयोग नाही, जवारी गाय किंवा संकरित ह्याचा विषय नाही त्याच्यामध्ये.
हां, म्हणजे वट म्हणजे ते भाकड जनावर म्हणजे नादुरुस्त जे जनावर पाय बिय मोडलेलं असेल तसल्या जनावर तुम्ही आणता असा तुम्ही?
भाकड जनावर. हो.
यावेळी निपाणीच्या जनावरांच्या बाजारामध्ये सुकुमार हेगडे, अमोल सुतोले, महादेव तिराळे, एकनाथ वायदंडे, विजय वायदंडे, रमेश हेगडे, विक्रम वायदंडे, अशोक तिराळे, शिवाजी तिराळे, किसन दावणे, दिगंबर वायदंडे, शरद वायदंडे, अविनाश हेगडे, विजय सोनुले, राकेश तिराळे, सौरभ वायदंडे, मधुकर हेगडे, दिगंबर वायदंडे, सुवर्णा निकम सह शेतकरी वर्ग, व्यापारी, वाहनचालक, हॉटेलधारक बहुसंख्येने उपस्थित होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.